पर्यवेक्षकच्या परीक्षेमध्ये ना वारंवार ज्या घटकावर प्रश्न आले तो घटक आहे म्हशींच्या जाती, buffalo Breeds आपण ज्याला म्हणतो आहे. सगळ्यात महत्त्वाचं जी म्हैस हा प्राणी आहे याला भारताचं काळं सोनं असं सुद्धा म्हटलं जातं, ब्लॅक गोल्ड ऑफ इंडिया असं सुद्धा म्हटलं जातं. आणि दुग्ध उत्पादनामध्ये म्हशींचा वाटा हा गायीपेक्षा जास्त आहे, सुमारे पंचावन्न टक्के, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. इंटरेस्टिंग मुद्दा आहे हा. आता आपण म्हशींच्या जातींचं थोडंसं वर्गीकरण करूया. वरून येऊ आपण खाली. उत्तर भारताकडे कोणत्या जाती आहेत, कुठे आहेत? मुर्रा जातीच्या म्हशीवर अनेक वेळा प्रश्न आले. इथं मुख्य मूळ स्थान हरियाणा आहे, त्यामधलं रोहतक, हिस्सार या ठिकाणची ही मुर्रा म्हैस आहे. पंजाब पट्टा असेल, दिल्ली असेल, इकडे सुद्धा हिला दिल्ली म्हैस असं सुद्धा म्हटलं जातं. हे नीट लक्षात ठेवा, मुर्राला दिल्ली म्हैस असं सुद्धा म्हटलं जातं, म्हणजे तुम्हाला कळतंय उत्तरेकडचे आहे. शिंग लहान असतात, घट्ट वेटोळं असतं. बघा या ठिकाणी, हे बघा, हे तुम्हाला दिसतंय असं असं लहान शिंगावाली म्हणजे मुर्रा. ओके, म्हणजे जिलेबी शेप म्हणतो आपण त्याला, हा जिलेबीच्या आकाराचे शिंग असतात. काळा गडद असा रंग असतो, जेट ब्लॅक. शेपटीचा गोंडा हा सुद्धा काळा असतो, तुम्हाला माहित असलं पाहिजे. या चित्रांकडे लक्ष देत चला. आता दूध उत्पादन म्हणाला, जगामध्ये सगळ्यात जास्त दूध देणारी जात जी एका वेतामध्ये सरासरी अठराशे ते पंचवीसशे लिटर एवढं दूध देते ती मुर्रा जातीची म्हैस आहे. दुधासाठी स्पेशल संपूर्ण भारतामध्ये सुधारित पैदाशीसाठी, ग्रेडिंग अपसाठी ही मुर्रा जातीची म्हैस वापरली जाते, हे आपल्याला माहीत असावं. पुढे नीली रावी नावाची एक या उत्तर भारतामधली म्हैस आहे, नीली रावी. बघा या ठिकाणी तुम्ही बघतायत नीली रावी. मूळ स्थान म्हणाल पंजाबमधलं आहे, सतलज रावी नदीचा पट्टा आहे, नावातच रावी आहे ना, रावी लक्षात ठेवायचं, उत्तर भारत रावी नदी तिकडची आहे. या म्हशीचे डोळे ना घारे असतात, बघा या ठिकाणी घारे घारे डोळे तिचे दिसत आहेत, बिलवॉल आईज असं आपण त्याला म्हणतोय. पंचकल्याणी या ठिकाणी जर बघाल कपाळ, चेहरा, थुई, शेपटीचा गोंडा, चारही पायांचे खुरांवर पांढरे डाग, म्हणून हिला पंचकल्याणी म्हटलं जातं. बघा इथे पांढरे डाग आहे, इथे पांढरापणा आहे, इथे पांढरापणा आहे, इथे पांढरा आहे, पंचकल्याणी असं सुद्धा या नीली रावी म्हशीला म्हटलं जातं. आता गुजरातमधल्या काही जाती ज्यामधली जाफराबादी म्हैस ही तुम्हाला माहित असेल. बघा ही दिसते कशी बघा जाफराबादी. गुजरातमधलं जे गीरचं जंगल आहे ना, जाफराबादी गीर जंगल जे आहे जाफराबाद जवळचं, त्या ठिकाणची ही मूळ म्हैस आहे. भारतातली सर्वात वजनदार म्हणाल ही मोठी हेविएस्ट अशी जात म्हणून या जाफराबादीकडे बघितलं जातं. हिला मिनी एलिफंट असंही म्हटल्या जातं, मिनी एलिफंट. शिंग म्हणाल तर गळ्याकडे खाली वळलेली चपटी, टोकाला वर वळलेली अशी शिंग असतात, तिचे डोळे झाकल्यासारखे असतात. दूध म्हणाल, दुधामध्ये फॅटचं प्रमाण चांगलं असतं. जाफराबादी जाफराबादी म्हैस जी आहे नऊ ते दहा टक्के एवढं फॅट याच्यामध्ये असतंय. पुढे सुरती. आता सुरती म्हटल्यावर आपल्याला लगेच लक्षात येतं. बघा याची शिंग कशी बघा, सुरती, खेडा बडोदा या पट्ट्यातली सुरत ती ही आहे. गुजरातमधली ही म्हैस आहे. ओळख म्हणाल मध्यम आकाराचं शरीर आहे, विळ्याच्या आकाराचे शिंग आहे बघा, अशी एकदम गोल नाही, विळ्याच्या आकाराचे सुरतीचे. सिकल सेप म्हणतो, सिकल सेल नावाचा तो आजार असतो ना, तसं ते चपटी शिंग परीक्षेत विचारला जातो प्रश्न. चपटी शिंग आहेत विळ्याच्या आकाराची. हा, गळ्यावर दोन पांढरे पट्टे सुद्धा याचे असतात. कमी खा खाद्यावर जगणारी ही काटक जाते, जिला चारा कमी लागतो तरीही जगते. आता पुढची मेहसाना बघा, ही मेहसाना जातीची म्हैस जी आहे ती मुरा आणि सुरती, मुरा नर आणि सुरती मादी यांच्या संकरातून विकसित झाली आहे. काय? मेहसाना. आणि हे संकर तुम्हाला वारंवार विचारले, मुरा प्लस सुरती यापासून विकसित झालेली, सलग दूध देण्यासाठी, लांब वेतासाठी, लॉंग लॅक्टेशनसाठी ही प्रसिद्ध आहे. मेहसाना नावाची म्हैस आपल्याला माहीत असली पाहिजे. मित्रांनो, पशुधन पर्यवेक्षक एमपीएससी पॅटर्नची टेक्निकल प्लस नॉन टेक्निकलची एक स्पेशल बॅच आपण चालू केली आहे. नवीन सिलेबसनुसार एमपीएससी पॅटर्ननुसार आपण ती घेतोय. आणि दुसरी काही जणांचं म्हणतो आम्हाला फक्त तांत्रिक द्या, त्यांच्यासाठी फक्त तांत्रिकची बॅच आहे. दोन्हींमध्ये सुद्धा आपण तांत्रिक लेक्चर्स रेकॉर्डेड स्वरूपात मॅक्झिमम अपलोड करतो आहे आणि इतर सेशन लाईव्ह स्वरूपात मॅक्झिमम घेतो आहे. तुम्ही या ठिकाणी या बॅचला जॉईन होऊ शकतात. अतिरिक्त माहिती तुम्हाला पाहिजे असेल एकतर अभ्यास कट्टा ॲप डाउ डायरेक्ट डाउनलोड करून घ्या. हा लोगो तुम्हाला दिसतो या ठिकाणी, अभ्यास कट्टा ॲपचा लोगो आहे, डाउनलोड करून घ्या. किंवा तुम्हाला डायरेक्ट कॉलवर काही माहिती विचारायची असेल तर हा नंबर देतोय शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चौतीस तेहतीस बारा या नंबरवर तुम्ही डायरेक्ट कॉल करून अतिरिक्त माहिती घेऊ शकतात आणि या बॅचला जॉईन होऊ शकतात. पुढे जातोय मी. पुढचं महाराष्ट्रामधल्या म्हशीचं ते तुम्हाला माहीत असाव्यात. बघा, महाराष्ट्रातील मूळ स्थान म्हणाल सोलापूर, कोल्हापूर, सातारा हे पंढरपुरी म्हशीच्या बाबतीतलं. पंढरपुरी, आता नावात पंढरपूर म्हटल्यावर सोलापूर जवळचं हे ठिकाण आहे. याच्या आजूबाजूला सोलापूर आहे, सातारा आहे, धारवारी असं सुद्धा याला म्हटलं जातं, धारवारी टोपण नाव हिचं आहे पंढरपुरीचं. शिंग बघा, हे अतिशय लांब शिंग, भीती वाटते, भीती मी बघितलंय धाराशिवला वगैरे या म्हशीला जवळून जाण्याची भीती वाटते. अतिशय लांब चपटे खांद्यापर्यंत मागे गेली, तलवारीसारखी शिंग असतात त्यांची. पंचेचाळीस ते पन्नास सेंटीमीटर लांब अशी शिंग असतात. कमी पावसाच्या आणि दुष्काळी भागामध्ये टिकते. प्रजनन क्षमता हिची अत्यंत चांगली आहे. ही पंढरपुरी म्हैस आहे, माहीत असावं. असे लंबे शिंग दिसले ना समजायचे ही पंढरपुरी म्हैस आहे. पुढे नागपुरी किंवा येलेचपुरी म्हणतोय आपण त्याला. बघा, ही विदर्भातली अकोला, नागपूर, अमरावतीमध्ये आढळणारी. शिंग लांब आहे, दोन्ही बाजूला सर्व मागे गेले असतात. ओके, तलवारीसारखीच म्हणूया आपण. दुहेरी उपयोगाची ही जात आहे. रेडकू ओढकामासाठी आणि मादी दुधासाठी वापरली जाते. नागपुरी शेळी बघा, रेडकू जे आहे ओढकामासाठी वापरलं जातं.
फॅट, दुधामध्ये फॅटचं प्रमाण सात ते साडेआठ टक्के एवढे या नागपुरी शेळीमध्ये असतं. आणि मराठवाडी मूळ स्थान म्हणाल परभणी, बीड, नांदेड, लातूर या भागामध्ये मराठवाडी म्हैस आपला मुख्यत्वे दिसते. पंढरपुरी सारखीच आहे पण शरीर थोडं लहान आणि काटक, डोळे काळे आणि तेजस्वी, कारण की ती तुमचं पंढरपुरी आणि ही जवळजवळचाच पट्टा आहे, मराठवाड्याला लागून आहे, ते माहीत असावं. आता इतर जातींमध्ये भदावरी आपलं माहीत असावी. मूळची उत्तर प्रदेशची, आग्र्याजवळची, शरीराचा रंग हा तांबूस असतो भदावरीचा. दुधामध्ये सर्वाधिक फॅट म्हणजे तेरा टक्के, हे लक्षात ठेवा. हे हे हा प्रश्न येऊ शकतो. सर्वाधिक फॅट असणारी म्हैस भदावरी, ओके, तेरा टक्के. हा, पुढे टोडा नावाची म्हैस आहे जी तमिळनाडूची आहे, आपल्या माहिती तिथे तोडा जमात वगैरे तमिळनाडूमधली आपला भूगोलात प्रश्न विचारला जातो. निलगिरी पर्वतामधली ही म्हैस, ही जात आक्रमक आहे, शरीरावर दाट केस असतात, टोडा बघा लक्षात ठेवण्यासारखं आहे. आता तुलना करायची म्हटलं तर हा तक्ता तुम्ही लक्षात ठेवू शकता. गुऱ्हा, या ठिकाणी गुऱ्हाच्या बद्दल पहिली गोष्ट तर माहीत असावी की उत्तर भारतातली मुऱ्हा, सॉरी मुऱ्हा ही उत्तर भारतातली हरियाणातली याची मूळ हे आहे, त्या ठिकाणचं स्थान आहे. जिलेबीसारखे शिंगा आहेत, सर्वात जास्त दूध देते आहे. जाफराबादी म्हटलं की गुजरात लगेच आठवलं पाहिजे, खाली वळलेली शिंग, वजनदार अशी जाफराबादी जात. सुरती सुद्धा गुजरातमधलीच आहे, विळ्यासारखी शिंग आहे, काटक मध्यम आकाराची ही जात आहे. आणि पंढरपुरी महाराष्ट्रातली तलवारीसारखी लांब शिंग असलेली महाराष्ट्राची शान पंढरपुरी, महाराष्ट्राची शान म्हणून तुम्हाला या ठिकाणी पंढरपुरी म्हशीची जात लक्षात ठेवावी लागते. तर बघा अशा पद्धतीने आपण तांत्रिक सेशन्स घेत जाऊ. तुम्हाला वाटत असेल की या टॉपिकवर आणखी लेक्चर्स बनवण्याची गरज आहे, तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकतात. तुम्हाला या ठिकाणी हा व्हॉट्सअप नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर सत्तर ऐंशी, इथे फक्त मेसेज, इथे कॉल्स नाही. कॉलसाठी वेगळा नंबर दिला आहे तुम्हाला मी, तेव्हा तुम्ही कॉल करू शकता. थांबूया, धन्यवाद. लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.